तर ट्रिपला जाणार आहे आम्ही, त्यामुळं इथं आम्ही साडू सरकारांच्या घरला आलोय. त्यांच्या गाडीतनं जायचं आहे. ए पियू, जरा थांब की, काय सांगलो मी बघ जरा. अहो तुला व्हिडिओ घ्यालो मी आलोय आणि बायकोला पण 8 वर्षात ना चाललोय फिरायला घेऊन. मी, आमचे साडू सरकार आणि त्यांच्या घरला आलोय आम्ही. काय व्ह्यू आहे माहिती आहे काय? आई शपथ, खतरनाक व्ह्यू आहे. हे बघा की असं रानात घर आहे आणि गावाकडे जे सुख असते की नाही आईला, ते कुठं सिटीत आहे का? हे बघा व्ह्यूज बघा माझा, काय व्ह्यू आहे माहिती आहे माझ्या मागे. मस्त सनसेट आहे, एक नंबर. पोपटांचा आवाज, चिमण्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. हे आमच्या चिमणीचा आवाज आला काय? ए चिमणी. तर मॅडम आमच्या गॅस कट्ट्यावर पोहे करत आहेत. पोहे खायचं आणि वा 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 वा, निघायचं. गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे अशा तऱ्हेने.
हळू जरा, चार्जर बिर्जर ठेवलाय त्यात. चार्जरचं मग कसं?
पियू कुठं चालल्या? ए पियू कुठं चालल्या? ए पियू कुठं चालल्या? पियू भूर चालल्या? चला चला इकडे बघा सगळेजण, व्हिडिओ चालू आहे. ए परी चला, मसोबाई नाव चांग बोला.
काय म्हणले कोणाच नको काय काय?
मसोबाई नाव चांग बोला म्हणलं.
चांगलं काय म्हणजे लागाय
तर जायचं ठरलं कोकणात, कोकण फिरायचं. बघू आता कोकणात काय काय आहे. किती वर्ष काय करत्या?
एवढा वर्ष कुठं नेलं नाही, माझी बायको रुसून बसल म्हणून ट्रिप काढली.
बरं, आईला नवरा आणि कसला पाहिजे सांगा नवरा? हा
हौशी आहे.
चार चाकी आहे, बंगला आहे आणि फिरायला नवरा गाडीने नेतोय, आणि काय नशीब पाहिजे?
काय नको बस एवढंच.
हिला बघ, 9 वर्षात आता न्यायला लागलो हिला, ते पण तुमच्यामुळं. हा चार चाकीतून उतरत नाही खाली, टू व्हीलर नाही, चार चाकीतनच कुठं जायचं जायचं.
आणि आमची टू व्हीलर जिंदाबाद.
आम्ही काय टू व्हीलर नाही.
मळीचा वास.
बघा बघ कसं करतात.
आता कसं काय करता आता चाललंय की आता.
नवऱ्याला जपा म्हणला अशा.
तुमच्या आयुष्यात असा नवरा आहे काय? तुमच्या आयुष्यात
तुमच्या आयुष्यात नवरा आहे असा म्हणजे एक एक नवरा आहेत की नाही, या आईला किती बोंबला ते बोंबलू दे, आपला हाय ते हाय.
MIDC.
पण कसं आहे, बायको रुसेल की बाबा घेऊन जाणार नवरा कसा असेल, चांगल्या असेल नवरा, अशी नवरा पाहिजे. आता ही काय मागत नाही फिरायला माझ्याकडे, ते वेगळंच आहे, वेगळा पॅटर्न आहे तो. तुम्ही नेला तर येणार, नाही तर राहील.
नाही तर नाही.
नाही.
आपली टू व्हीलर.
टू व्हीलरवर आपण कुठं पण जातोय ना.
काकांना दाखवा असं फोटो.
ते उंदीर आहे का त्यो?
असं दाखव.
त्यो चरा मगापासून आल्यापासून चिप्स कुरतडून कुरतडून खायला त्यो. हा,
काय नाही.
तुम्हाला कुठं न्यायचं म्हणजे अवघड आहे, नुसता उलट्या आणि फिलट्या.
बस हे टाकू काही बाटली.
नको, थांब, पाणी येणार होत्या.
बाटली ठेव काय खाली ठेव, मग वरतो त्याच्यावर.
अरे कुठं न्यायचं तुम्हाला अवघड आहे.
कसला व्हिडिओ करशील, उलटी बिलटी काढतील ते मोबाईल.
करणार नाही आता, लोकांना कळू दे.
द्यायचं आपल्या बाळाला काय
कोकणात शिरलं की त्याच्या आईला खरं निसर्ग बघायचं म्हणजे कोकणात.
ते मोठं झालं.
ते कुठला घाट म्हणायचा?
गगन बावडा.
गगन बावडा घाट. माणसानं खरं त्याच्या आईला काय काय तंत्रज्ञान केले की नाही, एवढ्या डोंगरात फोडायचा आणि कसलं फोडले बघ ते, फोडून वरनं मग रस्ता केलाय खाली.
अजून लई खाली जायचं आपल्याला.
टेक्निकच खतरनाक आहे हे काय
हो, थांब, बसलो घे.
काय सौंदर्य आहे कोकण. कोकण, कोकणात यायचं फिरायचं असलं तर कोकणात. रोड चुकल्यामुळं सगळे वैतागल्यात. अजून गाडीत आहे सगळीजण.
आणि व्हिडिओ करायचं ते काय ठेवलंय?
रोड चुकलाय म्हणून व्हिडिओ करायलोय.
होय काय रोड चुकला तर झोपा काढायला परत सगळे.
वैताग आलाय.
वैताग आलाय.
हा, उचलून उचलून फोटो उचलून.
उरी आहे ना.
हा.
नको नको उचलाय बिचारा काय.
अगं उचलून काढा की. मग तू उचल उचल उचल. बघूया आज एक रेकॉर्ड करूया.
रेकॉर्डिंग करू नका.
रेकॉर्ड नव्हे, हे रेकॉर्ड करूया.
ते बघतो पहिला, थांबा.
हा, उचलते उचलते.
राहू दे, फोटो काढ आमच्या नुसता.
आले आले साडे पडल्यात. आमचं रूम मिळाल्या खतरनाक. टीव्ही.
हो, पोरगीला मावा दिल्यासारखं.
फुलं खुश.
बेडशीट सगळं घाण करून ठेवलं, बेडशीट.
तिकडचं जरा एक रूम घेतला.
दोन दोन.
दोन रूम, दोन रूम आहे, स्पेशल रूम आहे.
तुम्हाला मी आता
आमची बायको आता खुळी झाल्या, खुळी खुळी झाल्या खुळी. I I I I I I I I. Swati, आपण कसल्या खात राहते सांग मला.
आईश आराम कर.
आज एक दिवस, एक दिवस आईशाराम. हा.
दिवस आपला.
होय होय उद्या आज एक दिवस काय, एक एक दिवस नाही, 3 दिवस राहायचं. 3 दिवस, वर्षातले 3 दिवस अजिबात काय विचार करायचा नाही आपण. फक्त गरीब आहे ते आपल्या गावाकडे, इथं आलो की आपण श्रीमंत. एक पगार जाऊ दे आपण, टेन्शन घ्यायचं नाही आपण. हा, मस्त आहे रूम, AC room आहे. हे बघा. मस्त खतरनाक रूम. काय नको आहे जेवण? नको आहे हे जेवण? नको आहे काय?
पाहिजे का बा, भूक लय लागल्या आधीच.
मग नको काय म्हणालेस?
पार्सल पाहिजे हो तिथं रूम मध्ये खाल्ला असतं.
हे पिओ पिओ, भूक लागल्या अगर काय लवकर जेवण मिळेना, दिवसभर जेवण नाही आज.
उपाशी आणल्या की आम्हाला, ट्रिपला आणल्या ती उपाशी.
खावा म्हणाल की तुम्हाला.
कधी म्हणते आता जरा आले जरा आले म्हणत.
इथं चाले जरा झाले जरा झाले.
रात्रीचं 3:30 वाजल्यात. यो वाघ आमचं जागा आहे. ह्या वाघाला आमच्या ताप आलाय. ट्रिपला आलोय आणि ताप आलाय. हे रातभर जागायचं काम चालू आहे. ते येडं आमच्या तिकडे खाली झोपले. हे आम्हाला या असल्या रूम तुमची काय सवय नाही बाबा. आम्हाला या असल्या रूमची तुमची काय सवय नाही म्हटलं. हां गड्या, आपल्या आपला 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 गावच बरा.
गरम व्हायला थंडीगार वाटायला.
हे गाव उपयोग नाही बाबा. जमिनीवर घोटल्या झोपल्या चालते तिच्या मारी. कोकणातल्या माणसांचं नशीबच आहे गाड्या. अशी प्रत्येक सकाळ त्यांना अनुभव मिळत्या. नशीब. तर देवबागला आलोय आता, जरा बीचवर चाललोय मस्तपैकी सकाळी. पियो आया समुद्राला. समुद्र समुद्र बघणार पहिल्यांदा.
समुद्र बघ, समुद्र.
देवबाग बीच.
आले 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 आले.
वा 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 वा.
चप्पल इथं काढून ठेवा काय होतं वर का?
तिथं पुढं चल की.
आई शपथ. ओ, ह्याच्या वाळ्याचा फोटो काढायचा आपण.
काय गोळा करला बघूया. काय काय गोळा केला सा बघू. हे असं काय तरी येडं करतात. शिंपल्या काय काय करणार ते घेऊन?
समुद्रातल्या संपल्या तासाळ्या घरात.
होय.
गोळा केल्या ते एक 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 एक.
हा.
पाहिजे का तुम्हाला?
नको बाबा आम्हाला, तुमचं मी घ्या. रूमवर काय राहिले काय? जायचं कुठं जायचं?
नाश्ता करायला.
या मारी मी याच्या.
भूक लागले आता.
भूक लागल्या. ट्रिपचा दुसरा दिवस. हे टावेल बिवेल.
वाळत घालाय नको, काय वळवून घेऊ इथं पकडायला बस.
देवबागवरून आता सिंधुदुर्ग. हा? डायरेक्ट सिंधुदुर्गला जाऊया आता.
नाश्त्याला.
थांबायचं की.
भुका लागल्यात.
त्यांना असं तर नाही सिंधुदुर्गला.
होय, आता यासनी काय नाश्ता द्याय नाही, पैसे संपले काय?
अहो, आम्हाला नाही करायचं, तुमच्या पोरा बाळांना बघा की पहिला.
आणि तुमच्या दोघांनी तुमच्या दोघांनी खाऊन टाकी.
असं हळूहळू काल कसं करत आलो की नाही, तसंच आलंच आलंच इथंच आलंय काय.
हा.
उतरतो बघा गाडीत बघ.
सिंधुदुर्ग किल्ला जायला, सिंधुदुर्ग.
दरवाजा सोडतो.
काय संसारिक माणसांना हे असं सगळं घेऊन यायला लागतंय. त्यांना ताप आलाय.
फिरून फिरूनच घे.
हा?
फिरून फिरून आलंय वरती.
फिरून ताप आलाय. हे सगळं औषधं घेत फिरायची. ते फिरायचं का नाही, एन्जॉय करायचं का नाही माणसानं?
एन्जॉय करत करत सगळं करायचं.
एन्जॉय करत करत सगळे फिरायचं. पोचलोय आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर. ती आमची रडा लागलेली. मागं मागं किल्ला दिसतोय का तुम्हाला? अहो का तिथं दिसतोय किल्ला.
फुगा फुगा कुठे कुठे?
तुमच्या हिरोईन बघू, इकडे बघ. हिरोईन वय गॉगल बिगल घालून टरेटरे टोपी.
हा.
टोपी आया चार्ली चापलीच्या टोप्या सगळ्या.
आपल्याला काय घेतलं नाही टोपी बिपी?
आपल्याला काय नाही काय होय, आपण यांना घेतलं बाजूला.
दोघांनी दोन मार.
हा?
काय आपल्याला कशाला पाहिजे?
आम्हाला काय दिलंच नाही.
काय आम्हाला दिलीच नाही.
घ्या म्हणाल तो दोघांनी, मी तिकडे बघाल तो.
काय म्हणाला?
ते काय फुकट आहे का इथं आहे?
मॅम, हो मॅम.
स्नेहा, पिऊ, ए पिऊ, अरे उर्दा.
तिथून गेलास की बसला.
ए या.
काय दुकान काम.
एखादा तर गोल माणसाने ठेवावा.
ते किल्ला बघितला काय सगळा? सगळा?
सगळा बघितला.
वैताग आलाय काय?
लय भारी आहे नाही?
हा.
महाराजांचा किल्ला बघून भारी वाटलं.
भारी वाटलं. नुसतं 2 तास फिरायला वैतागला. महाराजांनी केवढं मिळवलं असेल एवढं.
महाराजांची सर नाही होय ना कोणाला.
हम्म.
फेमस काय आहे बघा इथं?
फेमस राहू दे. आज काय बहुमतानं निर्णय घेण्यात येईल. आज वस्ती टाकायची काय नाही?
मग तुमचा निर्णय तो आमचा निर्णय. तुम्ही जिकडं नेशील तिकडं आमच्या काशी.
काय करायचं?
टाकायचं वस्ती.
वस्ती तुझं काय वस्ती?
आणि एक छान पैकी पॉइंट बघा मस्त.
बर, वस्ती टाकायची, चला.
कंटाळा येणार नाही.
उद्या आज राहायचं का घरला जायचं?
अरे पायी चालण्यासारखा कुठला point?
उद्या आज घरला राहायचं का घरला जायचं?
थांबा जरा.
काय? थांब थांब, काय राहायचं? चला, तुम्ही पण म्हणला राहायचं.
तुमचं मत सांगा की.
नाही, आता काय माझं मत देऊन उपयोगच नाही ना. तुम्ही सगळे राहायचं म्हणला तर झालं की विजय झाला ह्यो. माझं मत काय नाही आता. आता राहायलाच पाहिजे मला.
हो. तर सगळं प्लॅनिंग कॅन्सल झाले. काय कुर्लेश्वर, काय कुणकेश्वर, तारकर्ली आणि आणि गणपतीपुळे. आता प्लॅनिंग झाले राधानगरी, राधानगरी.
राधानगरीला बी आता तसंच म्हणा, आता बंद झाले सगळं.
काय आमच्या बायका वैतागल्यात बाबा.
सगळ्याच वैतागले आम्ही, माणसांनी पण, आमच्या जीवाला पण.
कुठे जायचं सत्य?
बोंबलत जायचं तेवढंच राहिलं.
हो हो हो, आता दोन्ही हाताने बोंबलायचं चालू कर.
राधानगरी, राधानगरी. जरा पोट पूजा करायचं आणि जायचं. ओके, चला चलो राधानगरी. तर ट्रिपची सांगता झालेली आहे. आवाज माझा बसला आहे.
रस्ता तांबडा पांढरा.
तांबडा पांढरा रस्ता कचाकच. जायचं काय करला आता जीवन? ए, जायचं काय करला? चला.